हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि सगळे स्वामींच्या कृपेने मस्त मजेत व्यवस्थित असतील. असंच आशीर्वाद स्वामींचा कायम सगळ्यांवरती राहू दे एवढीच आशा करते. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी व्हिडिओ याच्यासाठी बनवते की माझा अजून एक चॅनल आहे, तर तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. रेश्मा किचन रेसिपी म्हणून एक रेसिपीचा चॅनल आहे माझा. तर तिथे मी साध्या सिंपल कोकणातील जसं वाटण वापरून करतात ना तशाच रेसिपी मी टाकते. तर तुम्हालाही त्या आवडतील, तुम्ही जाऊन बघा, आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्याला काय आवडतं ते आपण करायचं. दुसऱ्याचा विचार करत बसलं ना तर काही शक्य होत नाही. प्रत्येक वेळेला दुसऱ्यांचाच विचार करायला असं काही नसतं. स्वतःसाठी पण जगायचं थोडंसं, स्वतःला काय आवडतं ते पाहायचं. आपलं आयुष्य आहे, आपल्याला जगता आलं पाहिजे. किंवा दुसऱ्यांसाठी आपण जर राहिलो की दुसरा काय विचार करेल किंवा काय, तर पुढं जाता येत नाही आपल्याला कधीच नाही. आणि दुसरं त्यांच्या हिशोबाने ते विचार करतात, त्यामुळं दुसऱ्यांसाठी आपण विचार नाही करायचा, स्वतःचा विचार स्वतःच करायचा. काय करायचं आपल्याला ते आपण आपलं ठरवायचं. मग मला कोणी अडवत नाही. एका ताईने एवढंच सांगायचं आहे की मला राग नाही आला ताई की तुमच्या कमेंटचा, किंवा दादांनी पण 2 कमेंट केल्या होत्या. तुम्ही तुमच्या हिशोबाने विचार केला, तुम्ही ते हिशोबाने मांडलं माझ्याजवळ कमेंटमध्ये की काही पण फालतू असं बोलल्या. तर मी म्हणते आपण जॉब करतो दुसऱ्याच्या इथे जाऊन, तर आपल्याला पैशाची गरज असते म्हणून जातो ना आपण. तर तिथे म्हणत नाही ना हे काम सांगताय आपल्याला तर काही पण फालतू काही हे काम मी करणार नाही, नाही असं होत. आपल्याला जे दिलंय ना ते काम करावं लागतं. तर इथे असं नाही, आपल्याला मनाला वाटते ना म्हणून करायचं आहे, आपल्याला मनाला समाधान वाटते ना, आपल्याला काहीतरी टाईमपास वाटते ना आपल्याला म्हणून करायचं आहे. आपल्याला त्याच्यातून बाबा ठीक आहे ह्याचा त्याचा विचार करण्यापेक्षा आपण थोडंसं आपल्या मनोरंजनासाठी तरी जगायला शिका. किंवा दुसऱ्याला वाईट बोललं तर असं नाही की आपल्यात काहीतरी दोष आहे किंवा आपण दुसऱ्याला बोलतोय. तर दुसऱ्याला बोलताना आपण काय बोलतोय किंवा आपल्यासाठी तुम्ही जॉबला जाता तर तुमच्या मागं कोण येतं का दुसरा माणूस, ए बाई तू तशी आहेस म्हणून नाही सांगित ना. तर हेच विचार आपण दुसऱ्याच्या बाबतीत ठेवायचं, दुसऱ्यालाही तसं बोलायला जायचं नाही कधी. मला असं नाही किंवा माझ्या व्यतिरिक्त कितीतरी जणं असतात, तर असं बोलायला जाऊ नका कधी की तू हे करते फालतू हे.
तिच्या घरची नाही बोलत आहेत ना, समोरच्याला सपोर्ट घरच्यांचा आहे ना, त्यांना वाटत नाही ना की त्यांचा माणूस काही चुकीचं करतोय. चुकीचं असेल तर घरचे दाखवणार नाहीत का रस्ता? घरचे रस्ता नक्की दाखवणार जर आपला माणूस चुकतोय तर. तर माझ्या मिस्टरांना प्रॉब्लेम नाही, माझ्या घरच्यांना कुठल्याच प्रॉब्लेम नाही. तर मग मी काय फालतू करते किंवा काय हे विचार तुम्ही नका ना ताई करत बसू. तुम्ही तुमच्या ह्याच्याने तुम्हाला नाही आवडलं ना तुम्ही स्क्वेअर करा, तुमचं तुम्ही पुढं निघून जात जा, जिथे आवडतं तिथे जात जा. मला काहीही प्रॉब्लेम नाही की तुम्हाला काय आवडतं म्हणून, मला जे वाटतं मी करते. सांगू का, मी एका इतक्या खेडेगावात आहे की मला मोबाईल तक माहीत नव्हता की तुमचं हे यूट्यूब तर जाऊ द्याच, मला मोबाईल पण माहीत नव्हता. खोटं नाही सांगितलं, मला मोबाईल नव्हता माहीत किंवा हे व्हिडिओ काय काही माहीत नव्हतं. आम्ही दुसऱ्याच्या इथं जायचो, फोन यायचा ना कोणाचा, आम्ही दुसऱ्याच्या इथं जाऊन घ्यायचो फोन, हे एवढं माहीत होतं आम्हाला. हे असलं काहीच मनोरंजन नाही माहीत, काही नाही माहीत, काही नाही माहीत. तर आज आम्ही आमच्या ह्याच्यासाठी जगतोय, आम्हाला आनंद भेटतोय, आम्ही करतोय, एवढंच सांगायचं होतं मला. असं नाही मला वाईट पण वाटलं नाही की तुम्हाला आनंद वाटला दुसर्‍याला कमेंट करून ह्याच्यातच आलं, पण दुसऱ्याला काय बोलतो ना ह्याच्यापेक्षा दुसऱ्याकडे एक बोट करताना चार बोटं आपल्याकडे असतात, हेही माणसांनी कायम लक्षात ठेवायचं आणि कायम आपला विचार करायचा की आपण दुसऱ्याला का बोलतो, तो जो करतोय ना तिथं आपण जायचं. तुम्ही जॉब करताय, मला घर सांभाळून मुलं सांभाळून जॉबचं नाही होत आहे, मी इथं बसले, मी आपलं माझं घरात दुसऱ्याचा विचार करायचा, दुसऱ्याचं हे करायचं, त्याच्यापेक्षा हे करते, मला हे आवडतं, मी हे करते. मग तुम्ही जॉब करताय तिथं जाऊन आम्ही म्हणत नाही ना काय गं हे फालतू करते किंवा काय हो दादा हे तुम्ही फालतू करताय, नाही म्हणत ना. तसंच दुसऱ्याला नका म्हणू, एवढीच काळजी घ्या पुढच्या वेळेपासना. तर माझ्यासारखं असं कोण उत्तर देणार नाही, पुढच्या वेळेला दुसरं आहे ना तडाफडा उत्तर देतील तुम्हाला कमेंटमध्ये जशाच्या तसा. तर असं नका करू, तुम्हाला एखाद्याचा नाही आवडत ना व्हिडिओ नका बघत जाऊस, पण दुसऱ्याला नावं ठेवू नका, कारण तो करतोय ना त्याला आवडतंय म्हणून करतोय, तर त्याला त्याच्या पद्धतीने करू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला जे आवडेल ते, आणि त्याला त्याच्या हिशोबाने जगू द्या, एवढंच सांगायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आणि कसं वाटलं ते पण सांगा. चला बाय बाय.